विंचूरला कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवरांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. या प्रसंगी विद्यालयाच्या शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ, शाळा व्यवस्थापन आणि विकास समिती आणि उपस्थित गावकऱ्यांकडून सर्व शिक्षकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. डॉक्टर सुजित गुंजाळ, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र गोरे, PK Jevghale, Ashok Darekar, Dnyaneshwar Gade यांनी शिक्षकांविषयीची भावना आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या. स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ दरेकर हे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी प्राचार्य देवडे, NE पर्यवेक्षक झोपळे, शाळा व्यवस्थापक समितीचे उपाध्यक्ष सोमनाथ निकम, पंढरीनाथ जेवघाले, विनायक जेवघाले, शंकर दरेकर, नंदकुमार खैरे, PG Dhawan, Keshav Raut, Satish Shelar, Sunil Kshirsagar, Nitin Gaikwad, Jagannath Joshi, Dnyaneshwar Kakad, Kiran Chavan, Sunil Chavan, Sonali Kapadnis, Snehlata Sali आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिज्ञासा मुदगल हिने केलं, तर उपस्थित मान्यवरांनी शिक्षकांचा यथोचित सत्कार केला. त्याबद्दल राजेंद्र चांदे यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमाप्रसंगी महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त विद्यालयातील गायत्री मुदगल आणि मयुरी मुदगल या विद्यार्थिनींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी दिवसभर संपूर्ण शाळा चालवली. विद्यार्थी मुख्याध्यापक अक्षरा शेलार तर विद्यार्थी पर्यवेक्षक दिव्या दरेकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत उत्तम प्रकारे शाळा चालवली. शिक्षक बनण्याचा अनुभव प्राप्त केला. सायंकाळी विद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विद्यार्थ्यांमार्फत यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य देवढे हे होते. कार्यक्रमाच्या निमित्तानं श्वेता नवले, देवांग दरेकर, ऋतुजा भिडे, दिव्या दरेकर, सुवर्णा दरेकर, रितू पवार यांनी शिक्षकांविषयीच्या भावना आपल्या मनोगतातून सांगितल्या. विद्यार्थी शिक्षकांनी दिवसभर ज्ञानदानाचं काम केलं, आपल्या अनुभव सर्वांसमोर मांडले. कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयातील उपशिक्षिका AM Pawar यांनी शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रस्ताविक पूजा बोडके हिने तर सूत्रसंचालन जिज्ञासा मुदगल हिने केलं. संपूर्ण कार्यक्रम इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक RK Chande, KM Nikam यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. शेवटी श्रद्धा जेवघाले हिने उपस्थित सर्वांचे आभार मानले आणि कार्यक्रम संपन्न झाला.
तर आपण यांचं नाव.
काय घेतो तर त्यांचं कार्य पण त्या संस्थेमध्ये खूपच मोठं आहे. मी आता सहज विचारलं, सर तुम्हाला ते लाईफ मेंबर, लाईफ मेंबर का म्हणतात? मग ते माझ्या एका मित्राने ते पूर्णपणे मला सांगितलं का लाईफ मेंबर काय असतं. म्हणजे इतके चांगले व्यक्ती आपल्या शाळेला लाभलेले. आता त्यांना एवढं एकच सांगणं आहे का अजून चांगला चांगला आपल्याकडे शिक्षक वर्ग आणावा आणि अजून आपल्या शाळेची सुधारणा कशी करता येईल त्याच्याकडे लक्ष द्यावा. म्हणजे अजूनच आम्हाला तुमचं जे आम्ही प्रशंसा करतोय तसं आम्हाला आनंद भेटेल. आणि याच्या व्यतिरिक्त आपण खेळामध्ये बघितलं तर काल परवा म्हणजे आमच्या एक मित्राची मुलगी पल्लवी निकम म्हणून, तर तिची बेसबॉलमध्ये स्टेटपर्यंत तिथं निवड झालेली होती, तिचं पण अभिनंदन. या अगोदर 15 ऑगस्टला आम्ही जे भाषणं ऐकले, एक निकम म्हणून होती, अजून एक आपला यश आणि दुसरे एक नांदगावची घोडबोली का असं काहीतरी नवले, हा भुजबुले म्हणून, असं ती विद्यार्थी इतकं छान होतं का जवळ जे शांत बसलेले विद्यार्थी एकदम फ्रेश होऊन गेले का हिच्यामध्ये जी वक्तृत्व जे होतं ते सगळ्यांना खूप चांगलं वाटलं. अशाच पद्धतीचे आता याच्यात समोर जे बसलेले भावी आयुष्याचे याच्यात इंजिनियर, डॉक्टर, वकील कोणी होणारे आता याच्यात चेहरे दिसत आहेत. फक्त आता एक आम्हाला सरांना एवढं सुचवायचं का यांना योग्य मार्गदर्शन करावं आणि चांगले चांगले विद्यार्थी आपल्या शाळेतून घडावे. यापूर्वी पण आपल्या रयतमधून खूपच चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी घडलेले आहे. आणि आपण म्हणतोय बाकीच्या संस्था वगैरे ठीक आहे, आपलं एक आपण मिडल क्लास म्हणून आपण सर्व आपण विद्यार्थी आहात, एकमेकाच्या गरजा पण समजतात आपल्याला. आपण तीच आपण दुसऱ्या शाळेची तुलना केली तर त्यांचे फक्त आपण कपडे वगैरे बघतो, पण आपले जे खरंच ज्ञान काय असतो, एक सुरुवातीला काय राहायचं, आपला पेन संपल्या म्हणजे आपण एक शाईची दुसऱ्या पेनमध्ये आपण टाकायचो, बरोबर आहे पत्रकार साहेब? आता याच्यामध्ये हीच पद्धत आपल्याला आहे ना आपल्या शाळेमध्ये आता समजा चालू एकमेकाची ऍडजस्टमेंट ज्याला म्हणतो, कारण कधी कधी माझे शब्द चुकत असेल तुमच्या लक्षात नसेल येत, पण माझी जी सांगण्याची भावना आहे ती लक्षात घ्या. का तळागाळातून जसा माणूस घडतो ना तसं आपल्या शाळेतले विद्यार्थी घडणारच.
म्हणजे शिक्षकांना कृतज्ञ भावना व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. खरं तर ही भूमी जर बघितली तर ही शिक्षकांची भूमी. मला बऱ्याच वेळा असं वाटतं की नेमकी कुठल्या शिक्षकांचा आदर घ्यावा, एकलव्याचा अंगठा काढून घेणाऱ्या द्रोणाचार्यांचा घ्यावा की लोकमान्यांनी छडीला मारू नाही दिलं, तो हात पकडला तरी त्या शिक्षकांनी लोकमान्य घडवला, त्या शिक्षकांचा आदर घ्यावा की कुसुमाग्रजांच्या कवितेतल्या शिक्षकाचा आदर घ्यावा. पण या तिन्ही याच्यात जर तुम्ही सर्व बसतात, विद्यार्थी घडवतात, खूप चांगलं कार्य आपल्या शाळेचं चाललेलं आहे. मी सर्व व्यवस्थापन समिती, सल्लागार समिती, सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.